नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतो मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियाही कळवा. तर आजचा प्रश्न आहे, 5 मार्काला हा विचारला जातो, म्हणजे पेप्टीक अल्सरमधील आहार. 5 मार्काला टिपा लिहामध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. तर आपण काय लिहायला पाहिजे जर 5 मार्काला क्वेश्चन आला तर ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. सॉरी, आहारामध्ये दुधाचे प्रमाण वाढवावे. म्हणजे काय आहार असायला पाहिजे, तर आहारामध्ये दुधाचे प्रमाण वाढवायला पाहिजे. दुधामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे ते पौष्टिक आहे. तसेच दुधाची रिॲक्शन कशी आहे, अल्कलाईन असल्यामुळे जठरातील हायड्रोक्लोरिक ॲसिडचे उदासीनीकरण होते. दूध हे वरचेवर कप कप भरून घेतले पाहिजे, त्यामुळे पोट रिकामे राहणार नाही. तर आहारामध्ये दुधाचे प्रमाण वाढायला पाहिजे. दूध कप कप भरून घ्यायचं, कारण दुधाची रिॲक्शन कशी आहे, अल्कलाईन आहे व त्यामुळे पोटदुखी होणार नाही. तसेच जठरातील व्रण हा दुधाने झाकला गेल्यामुळे त्यास इरिटेशनही होणार नाही. आणि मग जठरातला जखम असेल, जो व्रण झालेला असतो पेप्टिक अल्सरमध्ये, त्यालाही भरलेलं राहिल्यामुळे इरिटेशन होत नाही. पोटभर किंवा पोट जड होईल इतके दुसरं म्हणजे जेवू नये. पोटभर किंवा पोट जड होईल इतके जेवू नये. 2 वेळा जेवण्यापेक्षा थोडे थोडे परंतु 4 वेळा जेवावे. जेवणात तेलकट, तुपकट, अतितिखट, मसालेदार पदार्थ असू नये, कारण ह्या पदार्थामुळे ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं. रोज 2 फळांचा रस तरी घेतला पाहिजे, कारण त्यातून सी जीवनसत्व मिळते व हे जीवनसत्व जखम भरून येण्यास मदत करते. त्याच्यानंतर मग थोडे दिवस तरी मटण, मासे म्हणजे नॉनव्हेज जे जेवण आहे ते वर्ज्य करावे, म्हणजे अवॉइड करायला पाहिजे. ते उकडूनसुद्धा देऊ नये, कारण त्यामुळे हायड्रोक्लोरिक ॲसिड जास्त प्रमाणात स्रवले जाते. त्याच्यानंतर आहे अवेळी जेवू नये, आग्रहाखातर जास्त जेवू नये. एकंदरीत अल्सर असणाऱ्यांनी सकाळी उठल्यानंतर 8 वाजता एक अंडे कच्चे चांगले फेटून घेऊन त्यात साखर व चवीसाठी वेलदोड्याची पूड टाकावी व त्यामध्ये 1 ग्लास कोमट दूध घालून एकजीव करून ते घ्यावे. ओके. त्याच्यानंतर 2 तासानंतर 1 कपभर दूध व 2 मारी बिस्किट्स घ्यावीत. दुपारी 12 वाजता ज्वारीची भाकरी, मुगाच्या डाळीचे वरण, दूध भात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुपारी 2 वाजता गोड विरजनाचे ताक कन्या ग्लासभर घ्याव्यात, म्हणजे 2 वाजता ताक कन्या ग्लासभर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सायंकाळी 6 वाजता दुधावरील चहा घ्यावा, म्हणजे दुधाने बनवलेला चहा घ्यायचा आहे. त्यानंतर मऊ ब्रेड किंवा बिस्किट घ्यायची आहेत. तर त्याच्यानंतर आहे रात्री 8 वाजता सकाळप्रमाणे जेवण घ्यावे. मग रात्री 8 वाजता काय, सकाळी जे जेवण होतं तेच घ्यायचं. रात्री झोपताना कपभर दूध घेऊन झोपावे. रात्री जर भुकेमुळे पोटदुखी होऊन जाग आल्यास 2 केळी व कपभर दूध घ्यावे व झोपावे. रात्री जर भुकेमुळे जाग आली तर मग कपभर दूध आणि हे घ्यायचं. एकंदरीत आपले पोट कधीही रिकामे राहू देऊ नये अशी खबरदारी घ्यायची. एकदम थंड किंवा गरम पदार्थ घेऊ नयेत.
एकदम थंड किंवा गरम असलेले पदार्थ घेऊन काही वेळेस मात्र डॉक्टरी आदेशानुसार नाकातून राईस ट्यूब घालून थेंबा थेंबाने दूध द्यावं लागतं कधी कधी. प्रत्येक जेवणानंतर जेलुसिलची गोळी चगण्यास घ्यावी. जेलुसिलची गोळी चगळण्यास घेतल्यावरती मग काय ॲसिडिटी होत नाही. त्याच्यानंतर रोग्यास रोज शौचात मोशन होते की नाही पाहायचं आहे. होत नसल्यास रात्री झोपताना लिक्विड पॅराफिन किंवा सौम्य रेचक असणारं औषध द्यायचं आहे. रोग्यास मलाची वरचेवर, मग रोग्याच्या मलाची म्हणजे मोशनची वरचेवर तपासणी करायची आहे. उलट्या होत असेल त्याचे निरीक्षण करावे. उलट्या जर होत असेल तर त्याचं निरीक्षण करायला पाहिजे, ऑब्झर्वेशन करायला पाहिजे, कारण एकदम आतल्या आत रक्तस्राव झाल्याने रक्ताची उलटी होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर पोटदुखी असेल तर वेदना जास्त होतात का, थांबून थांबून होतात का, जेवणानंतर वेदना वाढतात काय, या सर्व गोष्टीचं आपलं निरीक्षण करायचं आहे. नुसतं जेवण दिल्यानंतर आपलं काम झालं नाही तर जेवण दिल्यानंतर वेदना वगैरे होतात का ते आपल्याला चेक करायचं आहे, निरीक्षण करायचं, ऑब्झर्वेशन करणं हे परिचारिकेचं महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर चालू असलेल्या औषधांखेरीज इतर कोणतेही औषध देऊ नयेत. विशेषतः ॲस्पिरिन, ॲनाल्जेसिक, फिनाईल बुटाझॉलिडिन, ब्रुफेन ही औषधे तरी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कधी देऊ नयेत. ॲनाल्जेसिक किंवा पेनकिलर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं द्यायची नाही आहेत. तर अशा प्रकारे पेप्टिक अल्सरच्या रुग्णाचा आहार असतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. 5 मार्काला विचारला जाऊ शकणारा प्रश्न महत्त्वाचा आहे. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.